दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्साहात पार पडली आहे. यावेळी दत्त मंदिर या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी दिसून आली आहे. दिवसभरात दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये सकाळी होमहवन, गुरुचरित्र सामूहिक पारायण तसेच महाप्रसादाचे वाटपही करण्यात आलं आहे. याचबरोबर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त आमच्या गावात बाळापूर येथे 21 वर्षापासून दत्त जयंतीचा पालखी सोहळा करण्यात येतो. त्यानुसार आज पण दत्त जयंतीनिमित्त आज दिंडी निघाली आहे. दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात पुरुष, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सगळे सहभागी झाले आहेत.
सायंकाळच्या सुमारास वाद्यांच्या व टाळ मृदुंगाच्या गजर करत संपूर्ण भक्तिभावानं श्री दत्तांची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी ज्ञानबा तुकाराम माऊली टाळ मृदुंगाचा गजर आणि कीर्तनाचे सुमधुर स्वर कानांना तृप्त करत होते. श्री दत्तगुरूंच्या पालखी मिरवणुकीला भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित असल्याचं दिसून आलं आहे. तर रात्री कीर्तनाचं आयोजनही आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे. दीपक वाघ, Maza Maharashtra न्यूज, धुळे.